2023 हे वर्ष आपल्या देशासाठी अनेक अर्थांनी महत्त्वाचे ठरले, कारण चांद्रयान 3 ही ऐतिहासिक घटना असो की G20चं आयोजन, या सगळ्याच गोष्टींनी अख्ख्या जगाचं लक्ष हे भारताकडे वेधून घेतले. तर भारतातील क्रिकेटची लोकप्रियता ही कुणापासून सुद्धा लपलेली नाहीये आणि यंदाच्या विश्वचषकाने तर या बाबतीत नवीनच उंची गाठलीये. आता हे सगळं सांगण्याचं कारण काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, कारण आता 2023 हे वर्ष संपत आले आणि त्यामुळेच गुगलने भारतीयांनी 2023 या वर्षभरात नेमकं काय काय सर्च केले आणि गुगलवरती नेमक्या कोणत्या गोष्टींचा शोध केलाय याबद्दलच सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर गुगलने याबद्दलची माहिती देताना top trending searches in India 2023 याला वेगवेगळ्या सर्च कॅटेगरीमध्ये कन्व्हर्ट केले. यामध्ये news event, what is, how to, near me, sports याबद्दलचे टॉप 10 कीवर्ड्स सुद्धा गुगलने शेअर केलेत. तेच आपण एक एक पाहूयात. चांद्रयान 3चं चंद्रावर उतरणं हा ऐतिहासिक क्षण आहे, त्यामुळे प्रत्येक भारतीयालाच नाही तर याचा संपूर्ण जगाला सुद्धा अभिमान वाटलाय. याशिवाय G20 म्हणजे नक्की काय हे सुद्धा टॉप शोधांपैकीचं एक सर्च कीवर्ड आहे, ज्याच्या मदतीनं लोकांना G20 बद्दल जाणून घ्यायचं होतं. भारताने यावर्षी G20चं आयोजन केलं, तर या कार्यक्रमाचं लक्ष वेधून घेतलं आणि अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांसह बहुतेक देशांचे राष्ट्रप्रमुख यात सहभागी झाले होते. याशिवाय लोकांनी समान नागरी कायदा म्हणजेच UCC पासून ते कर्नाटक निवडणुकीच्या निकालांमध्ये सुद्धा रस दाखवलाय आणि त्याबद्दल गुगलवरती शोध घेतलाय. आता न्यूज इव्हेंट या कॅटेगरीमध्ये टॉप 10 सर्च केले जाणारे कीवर्ड्स कोणकोणते आहेत याबद्दल सांगायचं झालं तर Chandrayaan 3, Karnataka election results, Israel news, Satish Kaushik, budget 2023, Turkey earthquake, Atiq Ahmed, Matthew Perry, Manipur news आणि ओडिशा ट्रेन ॲक्सिडेंट. तर what is या कॅटेगरीमध्ये what is G20, what is UCC, what is ChatGPT, what is Hamas, what is on 28 September 2023, what is Chandrayaan 3, what is threads in Instagram, what is time out in cricket, what is impact player in IPL आणि what is Sengol हे कीवर्ड सर्च करण्यात आले. याशिवाय how to या कॅटेगरीमध्ये how to prevent sun damage for skin and hairs with home remedies, how to reach my first 5K followers on YouTube, how to get good at kabaddi, how to improve car mileage, how to become a chess grandmaster, how to surprise my sister on Rakshabandhan, how to identify a pure Kanjivaram silk sari, how to check PAN link with Aadhaar, how to create WhatsApp channel आणि how to get blue tick on Instagram हे कीवर्ड सर्च करण्यात आले. तर नियर मी या कॅटेगरीमध्ये coding classes near me, earthquake near me, Zudio near me, Onam Sadhya near me, Jailer movie near me, beauty parlour near me, gym near me Ravan Dahan near me, dermatologist near me आणि टिफिन सर्व्हिसेस नियर मी हे कीवर्ड सर्च करण्यात आलेत. स्पोर्ट्स कॅटेगरीमध्ये पाहायचं झालं तर सगळ्यात जास्त सर्च करण्यात आलेले कीवर्ड्स म्हणजेच Indian Premier League, Cricket World Cup, Asia Cup, Women Premier League, Asian Games, Indian Super League, Pakistan Super League, the Ashes, Women's Cricket World Cup आणि SA 20. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच घडामोडींबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.